तर बघा काय जाहिरात आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. ती सरस्वती शिक्षण संस्था बोरा बोरखेडी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम द्वारा संचालित सरस्वतीबाई ग मानधने विद्यालय, एकलासपूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम आणि शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. अंतर्गत खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. बघा, आता माध्यमिक शिक्षक सहा ते आठसाठी एक जागा आहे. बी एड इंग्रजी वाङ्मय बी एड आणि पदासंवर्ग आहे विजा अ. पदवीधर शिक्षक नऊ ते दहासाठी बी ए मराठी वाङ्मय बी एड एक जागा आहे आणि पदासंवर्ग आहे विजा अ, S C B C, V J A, S C B C. तर बघा, ही आपल्याला पहिली जाहिरात समजली असेल. त्यानंतर दुसरी जाहिरात बघा काय, संस्थेचं नाव आहे जंबुकेश्वर समाज विकास संस्था, साखरा, तालुका जिल्हा वाशिम. शाळेचं नाव आहे श्रीराम चरणदास बाबा विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, काळेगाव थेट, तालुका जिल्हा वाशिम. पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदावर नववी ते बारावी कला या विषयाकरता खालील पदे भरायची आहेत. तर बघा, आता मराठी माध्यमात दोन्ही याचं एकूण दोन पद आहेत. माध्यमिक शिक्षक आहे आणि एक उच्च माध्यमिक शिक्षक आहे. माध्यमिक शिक्षक वेतन नियमाप्रमाणे पदसंख्या एक, शंभर टक्के अनुदानित आहे. विषय विज्ञान, शैक्षणिक पात्रता आहे बी एस सी बी एड. नंतर मराठी माध्यम उच्च माध्यमिक शिक्षक एक जागा आहे, अंशदान वीस टक्के, भाषा इंग्रजी, एम ए इंग्रजी बी एड. मागासवर्ग ओ बी सी, इतर मागासवर्ग ओ बी सी एक जागा, अनुसूचित जमाती एस टी एक जागा या संवर्गातून भरण्यात येतील. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट या चाचणीत प्रवेश झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार ऑनलाईन अर्ज करू शकतात. महिला उमेदवारांना प्राधान्य प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात विविध पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम व सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. तर बघा, अशा प्रकारे त्यातनं महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.